नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, कारण की आपण जर पाहिलं तर रायगडाच्या पायथ्याशी बच्चू कडू यांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं होतं, परंतु कालच बच्चूभाऊ बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून आंदोलन सोडवण्यात आलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडूंना फोन केला होता कर्जमाफी संदर्भात आणि पुढच्या एका महिन्यामध्ये कर्जमाफी करण्याचं आश्वासन बच्चूभाऊ कडूंना मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात सरकार आता सकारात्मक व्हायला दिसत आहे. आपण जर पाहिलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांच्या माध्यमातून कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचं काम प्रशासनाला सांगलेलं आहे आणि कर्जमाफीचं एकंदरीत अपडेट काय आहे, तुमचं कर्जमाफ होऊ शकतं का नाही होऊ शकतं, या संदर्भात संपूर्ण आढावा घेण्याचा प्रयत्न करूयात. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करू करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, व्हिडिओला एक लाईक करून ठेवा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आपण जर पाहिलं तर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून रायगडाच्या पायथ्याशी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यासाठी एक मुख्य महत्त्वाची मागणी शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीची. आणि ही मागणी का होती की सरकारनं या निवडणुकीच्या काळामध्ये महायुती सरकारनं शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत किंवा सरसकट कर्जमाफीचं वचन दिलं होतं, परंतु नुकताच राज्याचा दहा तारखेला अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून अर्थसंकल्प सादर झाला, परंतु या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय कुठलाही तरतूद केली नाही किंवा कुठलाही मार्गी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय लागला नाही. त्यामुळे आपण जर पाहिलं तर नामदार बच्चू कडू यांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं आणि त्यांनी आंदोलन करण्या अन्नत्याग आंदोलन सुरू केलं, परंतु अन्नत्याग आंदोलनाचा कालचा दुसरा दिवस होता, परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून फोन कॉलच्या माध्यमातून बच्चूभाऊ कडूंना संवाद साधला आणि जे काही दिव्यांग बांधवांच्या पेमेंट संदर्भातलं जे काही आहे ते आठ दिवसामध्ये ते आश्वासन पूर्ण करतो. याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात एका महिन्यानंतर तोडगा करतो किंवा एका महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये निर्णय घेतो सरसकट कर्जमाफीचा, असं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून बच्चू कडू साहेबांना दिलेलं आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं या आंदोलनाला कुठे ना कुठे यश आलेलं आपल्याला भेटत पाहायला भेटत आहे. आपण जर पाहिलं तर रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून सुद्धा मुंबईमध्ये आंदोलन छेडण्यात आलं होतं, परंतु मुंबईमध्ये पोलिसांनी अडवलं, परंतु आंदोलनाची जे काही पवित्र आहे आता शेतकऱ्यांचा वाढलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी विविध शेतकरी नेते आता रस्त्यावर उतरताना आपण पाहत आहोत. यामध्ये आपण जर पाहिलं तर कर्जमाफी संदर्भात <coughs> सरकार सकारात्मक झालेला आपल्याला दिसत आहे, कारण की आपण जर पाहिलं तर सत्ताधारी आमदार भारतीय जनता पार्टीचे आमदार आपण जर पाहिलं तर सुधीर मुनगंटीवार साहेब यांच्या माध्यमातून अजित पवारांना कर्जमाफीचा प्रश्न विचारला असता त्यांच्या माध्यमातून म्हणजे सरकारच्या माध्यमातून म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून कर्जमाफीचं सकारात्मक उत्तर त्यांनी दिलेलं आहे. कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचं काम सुरू झालेलं आहे अशी माहिती अजित पवारांनी प्रश्नाच्या उत्तरामध्ये दिलेली आहे. त्यामुळे कर्जमाफी संदर्भात सरकार आता सकारात्मक झालेलं दिसत आहे आणि हे पडसाद शेतकऱ्यांच्या जे काही आंदोलन आहेत आंदोलनाचंच पडसाद म्हणावं लागेल. त्यामुळे कर्जमाफी संदर्भात सरकार आता सकारात्मक झाले असं आपण म्हणू शकतो. यामध्ये सर्वात मोलाचा वाटा आणि मोठा वाटा स्वाभिमानी शेतकरी संघटना, याचबरोबर राजू राजू शेट्टी साहेब, बच्चू कडू साहेब, याचबरोबर आपण जर इतर शेतकरी नेते असतील, रविकांत तुपकर साहेब असतील, यांचा मोठा महत्वाचा वाटा आहे. त्यामध्ये आपण जर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर आता शेत कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं, ज्या ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये सरसकट तीन लाखांपर्यंत कर्ज थकीत असेल तर कर्ज माफ होण्याची शक्यता आहे. जर बँकेच्या माध्यमातून आता तुम्हाला जर कर्ज भरा असं जर सांगण्यात येत असेल तर आमचं कर सरकार कर्ज माफ करणं असं त्यांना सांग करणार आहे असं सांगायचं आहे. सध्या आमच्याकडे पैसे नाही आणि खरंच शेतकऱ्यांकडे पैसे सुद्धा नाहीयेत, त्यामुळे सध्या मार्च एंडिंग आहे. बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फोन येत आहेत कर्ज भरण्याचे, बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या घरी जात आहेत कर्ज वसुलीसाठी. त्यामुळे मार्च एंडिंग असल्यामुळे बँकेचंही काम आहे कर्ज वसुली करणं, परंतु शेतकऱ्यांनी हे कर्ज भरू नये. शेतकऱ्यांनी जर हे कर्ज भरलं तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ भेटणार नाहीये आणि प्रोत्साहनपर अनुदानाचा सुद्धा लाभ भेटणार नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही महत्वपूर्ण माहिती लक्षात घ्यावी. मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या आणि या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचा मुद्दा आमदार आमदार रोहित पवारांच्या माध्यमातून उचलला. त्यांच्या माध्यमातून आज सांगलं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपये शेतकऱ्या शेतकऱ्यांचे सरकारकडे कर्जमाफीचे थकीत आहेत. याचबरोबर दोन हजार एकोणीस ला महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली. याही योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे सुद्धा आठशे चौसष्ट कोटी रुपये कर्जमाफीचे बाकी आहेत. त्यामुळे हे कधी देणार असाही प्रश्न विचारला आहे, आहे रोहित पवारांच्या माध्यमातून. त्यामुळे यासाठी सुद्धा सरकार सकारात्मक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार आता कुठेतरी सकारात्मक आपल्याला झालेलं पाहायला दिसून येत आहे. त्यामुळे कर्जमाफी संदर्भात एक मोठं आणि महत्वाचं अपडेट होतं. आता कुठेही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आंदोलन जर झाली तर शेतकऱ्यांनी या कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये नक्की नक्की सहभागी व्हावं. कुठेतरी आपल्याला थोडं नाही थोडं यश येईल आणि भविष्यामध्ये एक ते दोन महिन्यामध्ये शंभर टक्के आपल्याला यश येईल आणि आपली सरसकट कर्जमाफी झाल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारकडून आपण घेतल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.